रेल्वेनं खान विहिरीचं प्रवेशद्वार बंद केलं मिरज सुधार समितीच्या शिष्टाईनंतर प्रवेशद्वार खुलं करण्याचा निर्णय मिरज रेल्वे जंक्शनवरील ऐतिहासिक विहिरीचा वापर होत नसल्यानं रेल्वे प्रशासनानं या विहिरीच्या प्रवेशद्वारावर लोखंडी संरक्षक कठडा लावून बंद केला आहे या ऐतिहासिक विहिरीला अनेक श्रद्धाळू भेट देत असल्यानं प्रवेशद्वार खुलं करण्यासाठी मिरज सुधार समितीनं रेल्वे अधिकाऱ्यांची केलेली शिष्टाई यशस्वी झाली आणि अखेर रेल्वे प्रशासनानं विहिरीत ये जा करण्यासाठी जागा सोडण्याचा निर्णय घेतला आहे मिरज रेल्वे जंक्शनच्या उत्तर बाजूला सुमारे सव्वा चारशे वर्षांपूर्वी नवसाची ऐतिहासिक हैदरखान विहीर आहे या विहिरी शेजारी हजरत जमालशाह बाबा दर्गा आणि मिरजेचे हिंदू मुस्लिमांचे आराध्य दैवत असलेल्या हजरत ख्वाजा शमना मिरा दर्ग्याला येणारे बहुतांश भाविक या खान विहिरीला भेट देत पूजा अर्चा करण्यासाठी येतात दोन हजार सतरा पाणी टंचाईवेळी याच ऐतिहासिक खान विहिरीतून लातूरकरांची तहान भागवली होती मिरजेतून राबवलेल्या या पाणी एक्सप्रेस उपक्रमाची चर्चा देशात झाली होती मात्र गेल्या काही वर्षात खान विहीर अडगळीत पडल्याचं कारण देत रेल्वे प्रशासनानं विहिरीच्या प्रवेशद्वारावर लोखंडी संरक्षक कठाड्याचे काम सुरू केले त्यामुळे या विहिरीत पूजा अर्चा करण्यासाठी भाविकांची ये पूर्णपणे बंद होणार असल्यानं बुधवारी मिरज सुधार समितीचे अॅडव्होकेट ए ए काझे अध्यक्ष राकेश तामगावे कार्यवाह सिफ निप्पाणीकर जहीर मुजावर नरेश सातपुते तौफिक देवगिरी वसीम सय्यद शब्बीर बेंगलोरे युसुफ निशाणदार जिलानी शेख आरिफ लष्करी या कार्यकर्त्यांनी रेल्वे बांधकाम विभागाचे अधिकारी बिरेंद्र कुमार यांची भेट घेत प्रवेशद्वाराजवळ लावलेले लोखंडी संरक्षक कठडा हटवून भाविकांना ये जा करण्यासाठी जागा सोडण्याची मागणी केली मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते आणि रेल्वे अधिकाऱ्यांनी विहिरीची पाहणी केल्यानंतर लोखंडी कठडा हटवण्याचा तसंच भाविकांना ये जा करण्यासाठी जागा सोडण्याचा निर्णय घेतला मिरज रेल्वे स्टेशनच्या सहा नंबर प्लॅटफॉर्म नजिक ऐतिहासिक हैदर खान विहीर याला हैदर खान बावडी म्हणतो ते हजारो हिंदू मुस्लिम बांधवांचं श्रद्धास्थान आहे रेल्वेच्या डेव्हलपमेंटमध्ये इथं गेट पूर्णपणे बंद करण्यात आलं होतं आणि या बंद करण्यामुळे इथल्या रहिवाशींना आणि धार्मिकतेनं आणि ज्यांचं याच्यावर श्रद्धा आहे अशा लोकांना इथं दर्गा आणि या विहिरीजवळ येतात अडथळे होत होते आज मिरज सुधार समितीने याबाबत सर्व अधिकाऱ्यांशी बोलून सिनियर सेक्शन इंजिनियर वीरेंद्र कुमार सर यांची यांच्यासोबत इथे भेट दिली आणि वीरेंद्र कुमार सर बीरेंद्र कुमार सर यांनी मिरज सुधार समितीच्या आव्हानाला प्रति प्रतिसाद देऊन इथं विहिरीला येण्यासाठी पाच फूट ते सहा फुटाचा रस्ता करण्याचं मान्य केलं त्याबाबत इथल्या स्थानिक रहिवाशांनी मिरज सुधार समितीकडे मागणी केली होती आणि त्या अनुषंगाने इथले स्थानिक रहिवाशांनी मिरज सुधार समितीच्या सर्व टीमने रेल्वे प्रशासनाला इथे आणून आपल्या मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत आणि स्थानिक लोकांच्या मागण्या मिरज सुधार समितीच्या माध्यमातून मान्य झाल्या आहेत